राज्यात विकासाची गंगा आणणारे प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते आता असेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केले आहेत या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे रान कसे केले हे समोर ठेवले आहे या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे समोर येते निवडणुकानंतर कोणाची चलती कोणाचा आवाज चालणार आहे हे कोणालाही माहीत नाही पण आता आज मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे त्यांनी जोरदार कामे केले हे पुढे आले आहे हे, हे मात्र खरे आहे तुम्हाला जर लाडक्या देवा भाऊ वरचे गाणे ऐकायचे असेल तर खालील लिंक वर जाऊन नक्की ऐका जय हो देवा भाऊ आपले देवा भाऊ भाऊ जो बोलेगा वो करेगा कार्यकर्ताओं में जोश भरेगा महारूटी का मास्टर टारगेट करने वालों से नहीं डरेगा कौन अपना मराठा डिमांड को न्याय मिलेगा जनता में फेवरेट नाम चलेगा बड़ी सोच वाला मेता कौन अपना प्रो देवा भाव हर मुद्दे पर खड़ा रहेगा विकास का रास्ता सबको दिखाएगा लड़की बहनों को है तुम पे विश्वास देख रहे सब महायुति का प्रयास दुनिया घूम के निवेश ले लाए कि ये हर वादे पूरा कर दिखाए महायुति का मास्टर माइंड कौन अपना प्रो देवा फेक न्यूज का भंडा फोड़ेगा टारगेट करने वालों से नहीं डरेगा जो करे विकास का रास्ता साफ जो लड़े भ्रष्टाचार के खिलाफ पूरे महाराष्ट्र ने खूंजे नाम अपना ब्रो देवा भाव तुझे सलाम